पक्षाचे सन् सन्माननीय बच्चूभाऊ कडू व सर्वांचे लाडके म्हणजे बच्चूभाऊचे लाडके हे दिव्यांग बांधव. बच्चूभाऊनं आतापर्यंत जो, जो लढा उभा केला होता फक्त ते दिव्यांगासाठी केलेला होता. मग आज आपल्या पूर्णा तालुक्यामध्ये अशी वेळ आलेली आहे, आतापर्यंत कोण्याही ग्रामसेवकाने किंवा कोणत्याही ग्रामपंचायतला पाच टक्के निधी हा वाटप केलेला नाही, बरोबर आहे? मग माझं म्हणणं एकच येतंय, ज्यावेळेस आम्ही तुम्हाला हाक देता की पाच टक्के तुमच्या गावचा निधी वाटप केला नाही,
व्हिडिओ आपल्याला येतंय, काहीतरी आश्वासन देतंय, काहीतरी हे करतंय. प्रत्येक व्हिडिओ आता हे व्हिडिओ साहेब नवीनच, हे कसे आहेत आणखी काय माहित नाही, पण मागचा तर लय बाराचा होता, जे आंदेलवाड जे होता ते. हे या व्हिडिओचं कसं झालेलं आहे, प्रत्येका
ऐकून द्यायचे, आपल्याला काही घेणं देणं नाही.
मी बोलतो.
हा, याच्यानंतर आता बीडीओ साहेबांचं ऐकून घ्या.
सोनटक सोनटक्के साहेब,
ऐकून घ्या की आमचं एकदा आता.
बरं एक एक फक्त एक प्रश्न आमचा बीडीओ साहेब, कानडखेड गावामध्ये आतापर्यंत पाच टक्के निधी एकदाही वाटप झालेलं नाही.
हा नाही मी हां बर येस.
तुम्हाला इतकी विनंती आमची, तुम्ही कडेकोर.
बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले या आणि इतर सर्व महामानवांना मी सर्वप्रथम मानवंदना करतो. आज दिव्यांग बांधवांचा जो मोर्चा आपल्या पूर्णा पंचायत समितीवर आलेला आहे, हॅलो, प्रत्येक ग्रामपंचायतीमधून दिव्यांग बांधवांसाठी पाच टक्के निधी हा राखीव ठेवलेला असतो आणि तो वाटप न केल्यामुळं आज आपल्याला इथे येण्याची जी वेळ आली आहे आणि ज्या ग्रामसेवकांनी हा निधी वाटला नाही त्या ग्रामसेवकावर बी डी ओ साहेबांनी किंवा विस्तार अधिकाऱ्यांनी पाच टक्के निधी न वाटणाऱ्या ग्रामसेवकावर फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी मी ग्राम अशी मी बी डी ओ साहेबाला विनंती करीत आहे. कारण.
यादी ही पाच टक्के सेस मधून पिठाची गिरणी करता समाज कल्याण अंतर्गत पंधरा हजार रुपये प्रति हेडनुसारची यादी त्यानंतर गेल्या वर्षी दिलेली अं, पिठाच्या गिरणी करता अनुदान समाज कल्याण मार्फतची यादी चाळीस हजार रुपयाची आणि ही पाच टक्के दिव्यांग निधीतील पिठाच्या.